मग मोदीजी हात बळकट करायसाठी आढळरावच पाहिजे.
सातगाव पठार हा पहिल्यापासून शिवसेनेचा बालेकिल्ला आहे.
प्रश्न उपस्थित केले ते काही चित्र चित्रपटाचे केले नाही, शेतकऱ्यांचेच केले.
अठरा खासदार आणि साठ आमदार उद्धव साहेब ठाकरेंचे येत नाही तोपर्यंत मी स्वतः चप्पल घालणार नाही.
अहो, ते येतील पण येऊन काय करणार आहे ते? आपलं घरचं काम धरून ते काही काम करील.
खासदार काय गावात हिंडायला असतो? खासदार
भागातील जनता हे आमचे छोटे छोटे प्रश्न असतात आणि आमच्याला ते सोडवणं हे तुमच्याकडूनच अपेक्षित असतं. आपण आहोत आता सातगाव पठारावरील सर्वात महत्वाचं गाव म्हणजे पेठ या ठिकाणी, जे पूर्ण सातगाव पठार या भागाला पुणे नाशिक हायवेला जोडतं. येथील ग्रामस्थ, येथील कार्यकर्ते, येथील स्थानिक पुढारी यांच्या काही प्रतिक्रिया आहेत आताच्या लोकसभा मतदारसंघाबद्दल आणि मत निवडणुकीबद्दल, ते आपण जाणून घेऊया पेठवरून थेट. या, नमस्कार.
नमस्कार.
आताची लोकसभा निवडणूक खासदार म्हणून आपल्याला कोण पाहायला आवडेल, डॉक्टर अमोल कोल्हे की शिवाजी शिवाजी आढळराव पाटील?
जास्त बरोबर. आता पाहिलं म्हटलं तर मागच्या वेळेला आम्हाला वाटलं होतं खासदार म्हणून आम्हाला अमोल कोल्हे योग्य वाटत होते, परंतु आम्हाला पाच वर्षात ते पाहायलाच भेटले नाहीत. त्यामुळे आता परत पुढचे पाच वर्ष त्यांच्यावरती विश्वास ठेवणं हे आम्हाला अयोग्य वाटतं. आमचे खासदार हे शिवाजी आढळराव आहेत आणि तेच आम्हाला पाच वर्षात नाही कधी एनी टाइम जेव्हा पाहिजे तेव्हा आम्हाला उपलब्ध होतात. त्यामुळे आम्हाला शिवाजी आढळरावच खासदार हवेत.
कोल्हे दिसले नाहीत, तुम्हाला काय म्हणायचं?
हम्म, कोल्हे जसे निवडणूक प्रचाराला आले त्यानंतर गेल्या पाच वर्षामध्ये कोल्ह्यांचा स- इथं पेठ आमचं हायवेवरचं गाव आहे, इथं तरी कमीत कमी त्यांनी पाच मिनिट भेट दे भेट द्यायला पाहिजे होती. पण गेले पाच वर्षामध्ये इलेक्शन आल्याच्या नंतरच ते आता फिरायला कुठेतरी मतदारसंघात दिसत आहेत आणि आता या पाच वर्षामध्ये ते कुठल्याही प्रकारे त्यांचा संपर्क नाही, कुठल्याही प्रकारचं विकास काम नाही. त्यामुळे यावेळेस नक्की शिवाजीदादा आढळराव पाटील खासदार होतो.
ते संसदेत त्यांना प- शेतकऱ्यांचे प्रश्न वगैरे पोट पोटतिडकीने मांडतायत, संसदेत कामे करतायत.
संसदेत प्रश्न मांडताना तुम्ही पाहिलं फक्त त्यांना, संसद ही चालते जवळपास आता पाच वर्षामध्ये सतराशे पंच्याहत्तर दिवस, त्यापैकी हे maharashtra आहे फक्त एकशे पासष्ट दिवस संसदेमध्ये उपस्थिती त्यांची ऑन पेपर आहे. बरं, ते करून त्यांनी प्रश्न फक्त मांडले, त्यातला कोणता प्रश्न त्यांनी निकाली काढलाय? एकही प्रश्न त्यांना सोडवता आलेला नाही.
प्रश्न मांडले त्यांना एकही प्रश्न सोडवता आलेला नाही असंही काही स्थानिक जनतेतून कळतंय. येथे थोडे अजून एका ज्येष्ठ नागरिक त्यांच्या प्रतिक्रिया समजून काय सांगाल आपण?
खासदार म्हणून पाठीमागच्या वेळेला अमोल कोल्हे यांना आम्ही मतदान केलं, परंतु पाच वर्षात ना कुठलं विकासाचं काम ना कुठं भेट, आणि असा जर खासदार निवडून दिला तर तो समाजाचा काय विकास करणार आहे? यावेळेस आम्ही सर्व गावकरी माननीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्याशी एकमत राहून त्यांच्या पाठीमागे <clears throat> ठाम उभे राहणार आहोत आणि त्यांनाच निवडून आणणार आहोत.
बाबा काय सांगाल?
मला नाही काय सांगते.
काय सांगाल?
मी शिवसेनेचा आहे, उद्धव बाळासाहेब गटाचा आहे, त्यामुळं आम्हाला पक्षाचा जो आदेश येईल तो आम्हाला पाळावा लागेल.
पक्षाचा जो आदेश येईल तो उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा गट पाळणार आहे. आता आपलं चिन्ह दिसणार नाही या पक्ष निवडणुकीत.
नाही दिसणार ना.
हा, आपल्याला काय वाटतं?
नाही, आता ते पक्ष सांगेल ते.
पक्ष सांगेल ते. काय म्हणता आपण? आपण काय?
हा बोला काय.
कोण उमेदवार पाहायला आवडेल किंवा काय विकास कामे मागे झाली किंवा व्हायला पाहिजे, आपल्याला काय वाटतं?
कायचा विकास आणि कायचं काय, पंधरा वर्ष खासदारांनी विकास नाही केला, काय नाही.
शेवटच्या पाच वर्षात
पाच वर्षात हे अमोल कोल्हेंनी केलं काय जे करायचं ते.
काय आवडलं?
काय संसदरत्न पुरस्कार मिळाला.
विकास काय झाला?
विकास भरपूर काय केलेला आहे, आता काय दाखवायला कागद नाही आमच्याकडे ना.
संसदेत मिळालं तर माहिती आहे, विकास काय झाला नाही. काय सांगाल आपण?
आम्ही भाजपाले.
बोला ना.
काय जो आदेश येईल तो आम्ही मतदान करू.
भाजपचा जो आदेश येईल तो आपण मानणार. आपण काय सांगाल?
कोल्हे.
कोल्हे. एखादं आवडलेलं काम?
आवडलेलं काय, तसे कोरोना काळातच त्यांची तर अडीच तीन वर्ष गेलेत. तसं तेवढा कालावधी कोण कोण तुम्ही तरी बाहेर येत होते का? मीडिया तरी बाहेर येत होती का? तर त्यांच्याकडून अपेक्षा जनतेने का करावी? कोरोना काळात
कोरोना काळात मीडिया बाहेर होतीच, सर्वच बाहेर होते.
हा. नाही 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 मीडिया बिडिया काय नव्हले, आम्ही बी चौकातच होतो कोरोना काळात. त्याच्यामुळे
चौकात थांबून देत नव्हते. आपण काय सांगाल?
काय आढळरावशिवाय पर्याय नाही.
आढळराव आपण गाव दादा.
दादा.
आपण काय सांगाल?
बोला.
नाही नाही, आपल्याला काय वाटतं?
आता काय पोलीस.
अजूनही काय थोडे नागरिक आहेत, आपण यांच्या समस्या थोडं जाणून. बाबा काय सांगाल?
अहो आता काय सांगायचे, शरदराव पवारांनी एकवाल उभं केलंय नाही का?
हा हा.
सोनियाला पंतप्रधान होऊन दिलं नाही ना, आता हातमिळवणी करायला जाते आणि एकवाला घेऊन बैल नाचते. त्या कोल्याचं तोंड सुद्धा नाही पाहिलं अजून आम्ही, पाच वर्ष झालं.
मग आता येतीलच ना.
आता कसं येतील, येऊन काय करणार आहे ते?
आता निवडणूक आले येतीलच ना तुमच्याकडे.
अहो, ते येतील, पण येऊन काय करणार आहे ते? आपलं घरचं कान धरून ते काही काम करील.
कोण करते
आढळराव कान धरला तरी काम करीन ते.
कांदार त्यांचे कान धरणार तुम्ही?
हा, म्हणजे हक्कानी म्हणजे घरच्या सारखा माणूस आहे म्हणून तो काम करणार.
एवढ्या हक्काचे आहेत. बाबांना कुठेतरी दादा हक्काचे वाटतायत, कान धरून काम करून घेऊ असं वाटतंय त्यांना. अजूनही काही प्रतिष्ठित आहे, आपण त्यांच्याकडून समजू. काय सांगाल?
आता खरं तर मागच्या इलेक्शनच्या वेळेस अमोल कोल्हेला मी या मंदिरातून, आमचं पांडवकालीन मंदिर आहे बागेश्वर मंदिर, तिथून खांद्यावर घेऊन मी सभेपर्यंत घेऊन गेलो होतो. मी गेले दोन वर्ष सरपंच होतो, त्याच्या आधी मी उपसरपंच होतो. पण माझ्या काळामध्ये आणि जेवढे पाच वर्ष अमोल कोल्हे खासदार होते, आमच्या ग्रामपंचायत मार्फत मागणी केलेल्या या काही कामाची त्यांच्याकडनं पूर्तता झाली नाही. इव्हन त्यांचं ऑफिस कुठे आहे किंवा ते कुठं भेटतं हे पण आम्हाला कळलं नाही. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून निवडून जाताना त्यावेळेस तुम्ही लोकांची कामं करायची असतात. आता त्यांची बाकीचे जे मंडळी सांगतात की बाबा दोन अडीच वर्ष कोरोनामध्ये गेली किंवा काय, ते स्वतः डॉक्टर होते ना, ज्यावेळेस कोरोनामध्ये गरीब श्रीमंत सगळ्यांना ज्यावेळेस गरज होती त्या टायमाला इकडे होते. किंवा निसर्ग वादळ झालं, निसर्ग वादळ ज्यावेळेस झालं आमच्याकडे फार काही नुकसान होण्यासारखं नव्हतं त्यावेळेस समजा. पण आमच्या गावातल्या एका मुलानं कर्ज काढून छोटंसं ग्रीन हाऊस टाकलं होतं, ग्रीन हाऊस त्याचं पूर्ण उडून गेलं. हा मुलगा नारायणगावच्या ऑफिसला गेला, दोन तीन वेळा त्याच्या ऑफिसमध्ये कुणी मिळालं नाही. ज्यावेळेस मिळालं त्याच्याकडनं त्याचं पण काम झालं नाही. मग आमचे छोटे छोटे प्रश्न जर तुम्ही सोडवित नसाल तर काय उपयोग आहे. आणि अजून सगळ्यात महत्त्वाचं, आता ते काही त्यांच्या पाठीराखे असं म्हणतात की खासदार हा दिल्लीमध्ये असतो, गल्लीमधली कामं करायची नसतात. ते बघा, साधारण लोक आहेत आम्ही, गरीब सामान्य लोक आहेत, आम्हाला एवढं कळतं की खासदार किंवा आमदारांनी साधी साधी छोटी पण कामं आमची करायची असतात. म्हणजे काय बुवा आता इथं आमच्याकडे काय बुवा तलाठी नोंद करीत नाही, लाईट बिल जास्त आले, लाईटचं कनेक्शन मिळत नाही, तहसीलदारांचा दाखला एखादा दाखला मिळत नाही. याच्यासाठी बुवा खासदारांकडे गेलं, खासदारांचा पी अधिकारी संबंधित अधिकाऱ्याला फोन करतो आणि काम होतात. पण यांचं ऑफिस कुठे आहे ते कळलंच नाही पाच वर्षामध्ये. हा हे जे ऑफिस ते कधी उघडं दिसलं नाही, उघड्या ऑफिसमध्ये यांचा कधी माणूस बसलेला मिळाला नाही. आणि आता दोन महिने ज्यावेळेस इलेक्शन आले त्या टायमाला त्यांना आठवायला लागले मी शेतकऱ्याचा पुत्र आहे. कसं शेतकऱ्याचा
कुठंतरी निवडणूक जरी केंद्रीय प्रश्नांवर असेल, केंद्रीय चर्चांवर असेल, तरी आम्ही ग्रामीण भागातील जनता हे आमचे छोटे छोटे प्रश्न असतात आणि आमच्याला ते सोडवणं हे तुमच्याकडूनच अपेक्षित असतं, हेच या लोकांच्या मतातून जाणवतं. काय सांगाल?
आम्ही अमोल कोल्हे साहेबांकडनं खूप अपेक्षा होत्या, ते आम्ही त्यांना निवडणूक टायमाला आम्ही निवडून दिलं सर्व सातगाव पठार आंबेगाव तालुक्याने. पण आता आम्हाला असं कळून चुकलं की आमची त्यावेळेस ती चूक झालेली आहे, पण आता ही आम्ही ती चूक आमची सुधारण्याचा प्रयत्न करूया. त्यांनी कुठलंही आमच्या आंबेगाव तालुक्यामध्ये एकदा सुद्धा आले नाही, कुठं बी कोणाच्या पण सुखदुःखामध्ये, कोणाचं लग्न कार्य, कोणाचं कुठलं काही काम असेल ते कधीच नाही आलेले. कोणाच्या शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत, कोणाच्या सर्व ह्या अडचणी नॉर्मल असतात लोकांच्या सगळे, कुणा पोलीस स्टेशनला वगैरे झालं काही लाईट बिल कमी करणे, कोणाचे नाव नोंदणी होत, त्यांनी कधीही पण आंबेगाव तालुका पाहिला नाहीये. मग त्यामुळे हा आढळराव दादा आमच्या सोबतच असतात कायमच.
आढळराव भेटतात का तुम्हाला? आढळराव भेटतात.
त्यांनी आज आतापर्यंत सर्वसाधारण कुणी पण त्यांच्याकडे गेले, त्यांनी असं कधी कुणाला पाठीमागे पाठवलंच नाहीये. काही ना काही प्रॉब्लेम त्यांचा सॉल्व्ह केलेलाच आहे. त्यामुळे आता आम्ही सर्व आंबेगाव तालुका दादांच्या पाठीमागे उभा आहे. आम्ही जी चूक केली,
मागच्या टर्मला कोण होत, कोणाच्या पाठीमागे उभे?
आम्ही मागच्या टर्नला म्हणलं साहेब आपले संभाजी महाराज व शिवाजी महाराजांचं त्यांनी आपले काम केले, चारित्र्याचं काम केलं. आम्हाला वाटलं ते सर्वसाधारण जनतेसाठी सुद्धा हेच काम करतील, पण त्यांनी ते काम केलेलं नाहीये. त्यांनी फक्त त्यांचे कपडे घालून तेवढं काम केलं, नंतर ते गायब झाले आमच्याकडनं पाच वर्षानंतर. आता पुन्हा पाच वर्षांनी परत आमच्याकडे त्याच कामासाठी आमच्याकडे आलेले आहेत. त्यामुळे आम्ही सर्वसाधारण आंबेगाव तालुका आता विचार करू त्यांच्या बाबत, का त्यांना मतदान करायचे का नाही करायचे.
येथे अजूनही काही तरुण नागरिक आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया समजून काय सांगाल आपण?
आम्हाला नट सम्राट नाही पाहिजे, आम्हाला कार्यसम्राट खासदार पाहिजे आणि जनतेतला खासदार हा शिवाजीदादा आढळराव पाटील आहे, एवढंच सांगतो.
काय सांगा?
लोकांच्या सुखदुःखात कायम सामील होणारे शिवाजी दादा आहे. कोल्हे काय आम्हाला पाच वर्ष भेटले नाही आणि त्यांना जरी कोणी बोलावलं तर त्यांनी कधी कोणाचा फोनही नाही उचलला का काय उद्घाटनाला या इकडे कार्यक्रम हा धरलाय पेठमध्ये, तर ते काय कधी उपलब्धच नाही झाले. दादांक कधी जा, काम शंभर टक्के होणारच.
आपण काय सांगा?
लोकप्रतिनिधित्व एक शिवधनुष्य असतं, ते पेलायची ताकद म्हणजे खूप विश्वसनीय असते. कोल्हेंना मागच्या वेळेस जनतेने संधी दिली, परंतु ते शिवधनुष्य त्यांना पेलता आलेलं नाही. ते यांचं आत्ता असं आहे का खासदार काय गल्लीत असतो का, परंतु लोकांमध्ये मिक्स झाल्याशिवाय लोकांचे गोरगरिबांचे प्रश्न कधीच कळत नसतात. त्यांना काय दुःख हे त्यांच्यात जाऊनच कळायला. संसदेत भाषणं तर खूप ठोकतात, ते काही वक्तृत्व स्पर्धा नाही, पण त्या भाषणाचं आउटपुट काय हे खूप लोकांच्या दृष्टीने महत्त्वाचं असतं. त्यामुळे यावेळेस आढळरावच, कारण दादांना पंधरा वर्षाचा संसदीय कामकाजाचा अनुभव आहे. मतदारसंघातले जे बी मोठे प्रोजेक्ट आहेत त्याच्यासाठी काही एकट्याचं कर्तृत्व नसतं, ते पंधरा पंधरा वीस वीस वर्ष संसदेत लावून धरायला लागतात. प्रत्येक खासदाराचं त्याच्यात योगदान आहे. दादांनी पंधरा वर्ष भरपूर प्रोजेक्टवर भाषण केले, कोणी प्रश्न मांडले नाही असे नाही, एकट्या कोल्हेंनीच नाही मांडले प्रश्न, सर्व खासदारांनी प्रश्न मांडले. पण त्यातून जे आउटपुट आलं ते मत आता त्यांनी कांद्याचा प्रश्न मांडला, पण आउटपुट काय? आउटपुट तर काय आलं नाही. सरकारचा निर्णय झाला का त्याच्यानंतर? नाही झाला. तो प्रश्न किती हिरारीने किती पोटतिडकीने मांडता याला महत्व आहे. नुसतं भाषण करायचं नसतं तावा तावाने, अशी तर भाषणं करणारे किती लोक आहेत, आम्ही सुद्धा इथं तावा तावाने बोलू शकतो.
आम्हाला प्रश्न मांडणारा नको, प्रश्न सोडवणारा खासदार पाहिजे, अशा प्रतिक्रिया काय उमटतायत, काय सांगाल?
अमोल कोल्हे गेले पाच वर्षात आमच्या मतदारसंघात एकदाही भेटले नाहीत, त्याच्यामुळं आता सध्याच्या स्थितीला त्यांना सपोर्ट करण्यात काय अर्थ नाही. तसं दादांनी पंधरा वर्ष भरपूर काम केले, निधी पण लोकांना भरपूर उपलब्ध करून दिला आणि इथून पुढे ते काम करतील, त्याच्यामुळे दादांना सपोर्ट करणे फार महत्वाचं आहे.
काय सांगाल?
हे बोलले ते बरोबर आहे, कारण दादा प्रत्येक याच्यात म्हणजे सहभागी होतात. तसं अमोल कोल्हे आलाय आणि आता पाच वर्ष झाले, परत आजपर्यंत स्टँडला काही दिसला नाही इथं, किंवा माणसांमध्ये असं कधी मी आलाय दोन मिनिटं बोललाय किंवा कोणती कामं आजपर्यंत काही केलेली नाही.
यांना कुठंतरी तोच काय सांगाल?
नाही, आम्ही तालुक्यातलं ना, खेड तालुक्यातलं.
खेड आपलंच आहे ना?
हो. काय सर?
खासदारकीसाठी
हा, अमोल कोल्हे काम चांगले.
अमोल कोल्हेंचं चांगलं. काय आवडलेलं आहे एखादं काम?
त्यांनी शेतकऱ्यांसाठी प्रश्न मांडलेले आहेत, बैलगाड्या चालू केलेले आहेत संसदेत, त्यांनी आहे ना मुद्दे व्यवस्थित पटवून दिले संसदेला,
संसदेत मुद्दे व्यवस्थित पटवून दिलेले या ठिकाणी अजून एक नागरिक आहेत.
दिले संसदेला.
बाबा काय सांगाल, कोण पाहिजे खासदार?
खासदार
हम्म
कोण उभं आहे
आता? shivajirao adhalrao patil आणि डॉक्टर अमोल कोल्हे.
आता कसं सांगावं आता, कोल्याला चान्स दिल का, आढळराव बी होते,
हम्म. आता दोघेही पुन्हा तेच आहेत.
तेच आहेत ना, त्यांच्या नशिबाने आता कोण येईल ते आपण कसं सांगावं आता.
हम्म. आता तुम्ही ज्येष्ठ म्हणून काय ज्येष्ठ सांगाल का तरुण सांगाल?
आता तरुणांच्या हातात कारभार आहे, आता तरुणच सांगतील ना, आता ज्येष्ठांना काय आहे.
नाही नाही, तुम्हाला कोण पाहायला आवडेल आता संसदेत? तुमचं ज्येष्ठ नेता पाहायला आवडेल का तरुण पाहायला आवडेल?
मला तर दोन्ही चालतात, आढळराव बी पाहिजे, कोल्हे पाहिजे.
मग आता एक लोकसभेवर एक राज्यसभेवर पाठवावं लागेल आपल्याला.
हा, मग दोघांपैकी करा कोणतरी सिलेक्शन. मी कसं सांगू आता.
बाबांना दोन्ही पाहिजेत. बाबा काय सांगाल,
काय बोला ना.
आढळराव पाटील का डॉक्टर कोल्हे?
आढळराव पाटीलांचं काम बरे,
का बरं?
व्यवस्थित आपलं चालू घेतली.
आपल्या तालुक्यातले, यांना आपल्या तालुक्यातले आहेत म्हणून आढळराव पाटील बरे आहेत. आपण काय सांगाल?
आढळराव.
आढळराव. काय सांगाल?
एकच मिनिट मोदीचे जर हात बळकट करायचे असतील ना, वीस वर्षापूर्वी रेशनिंगचा जो माल येत होता आणि आज येतोय, एकच नंबर जनतेचा आहे.
बोला ना.
त्यात आणखी दोन हजार खर्च आहे त्यात. आणि मग मोदीचे हात बळकट करायसाठी आढळरावच पाहिजे.
मोदीचे हात बळकट करण्यासाठी आढळरावच.
आढळराव पाहिजे.
क्या बोले चाचा?
आढळराव.
चाचा बी आढळराव. येथील आपण गावचे सरपंच म्हणून येथील काही समस्या, काही प्रश्न काय असेल, आपण काय सांगाल?
तर आमच्या गावामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये दादांच्या माध्यमातून पूर्वी पण कामं झाली. शाळेमध्ये पंचवीस लाखाचा पण आता हायस्कूलमध्ये इमारतीचं काम झालेलं आहे, त्याला सुद्धा दादांनी पंचवीस लाख रुपये निधी आम्हाला पूर्वी दिला होता. दादा पूर्वी खासदार होते तेव्हा. आता सुद्धा या दोन वर्षामध्ये, या पाच वर्षामध्ये दादांच्या माध्यमातून जवळपास दीड ते दोन कोटी, साहेबांच्या माध्यमातून दोन एक कोटी, चार पाच कोटीची कामं आमच्या गावामध्ये झालेली आहेत. आता हा जो रस्ता पाहताय हा एक कोटीचा रस्ता आत्ताच आमचा कॉन्क्रीट रस्ता आणि डांबरी रस्ता हा पूर्ण झालेला आहे. इथं मंगल कार्यालय, वाकेश्वर मंगल कार्यालय, इथं आता पंचवीस लाख रुपयाचा फंड दादांच्या माध्यमातून पडलाय. साहेबांच्या माध्यमातून अनेक रस्त्यांची कामं आहेत, अनेक समाज मंदिराचे कामं आहेत, कॉन्क्रीटची कामं आहेत, डांबरी रस्त्यांची कामं आहेत, ती सर्व मंजूर झालेली आहेत. जवळपास काही कामं प्रगतीपथावर आहेत, काही पूर्ण झालीत आणि काही मंजुरी मंजूर झालेली आहेत.
प्रामुख्याने इथे दोन विरोधी पक्ष होते जवळजवळ वीस वर्ष, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना. आता ते दोन्ही एकत्र झाले, याच्याकडे आपण कसं पाहताय? हे कार्यकर्त्यांचं मनोमिलन पण तेवढंच हे होईल की कसं पाहताय?
नाही, आता आमच्याकडे आम्ही पूर्वीपासूनच एकत्र होतो, आमच्याकडे वादविवाद कसले नव्हते आणि आता कार्यकर्त्यांचं सुद्धा मनोमिलन झालेले आहे. दोन्ही माणसं वर चांगली आहेत, तालुक्याची माणसं आहेत, तालुक्याचा विकासाच्या दृष्टीने आणि इथून पुढे होणाऱ्या विकास कामाची आपली काही लोकांच्या अडचणी असतील त्या सोडवण्याच्या दृष्टीने दोन्ही माणसं एकत्र येऊन तालुक्यातील जनतेचा नक्कीच विकास होईल असं सर्वसामान्य जनतेला आणि आम्हाला वाटतं.
आढळराव आणि वळसे पाटील यांच्या एकत्र येण्याचे विकासाच्या दृष्टीने थोडा फायदाच होईल असाच सूर यांच्या याच्यातून निघतोय.
आणि आणि आमचा
गेली वीस ते तीस वर्ष जवळजवळ आपण इथं फक्त धनुष्यबाण धनुष्यबाण धनुष्यबाणच पाहिलं. आता ह्यावेळी पोलिंग बूथवर धनुष्यबाण हे चिन्ह दिसणार नाही, आपल्याला काय वाटतं?
जरी धनुष्यबाणाचं चित्र नाही दिसलं तरी माननीय शरदचंद्रजी पवार पवार साहेब आणि आमचे पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे युती असल्यामुळं आम्हाला जे वरून आदेश देणार आम्ही त्यांचं काम करणार. सातगाव पठार हा पहिल्यापासून शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, कुणी काही म्हणू. आतापर्यंत तुम्हाला माहिती आहे, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल,
शिवसेनेचा बालेकिल्ला असतानाच तो ज्यांना विरोध करत आलाय ते शरदचंद्रजी पवारच होते. आता तेच एकत्र आले, ते कसं पाहताय?
त्यांचं चिन्ह बदललेलं ना त्यांची, आता तुतारी आहे, आम्ही थोडंच घड्याळ मतदान करणार.
म्हणजे ते तुमचा चिन्हाला विरोध होता की
पक्षाला विरोध होता,
शरदचंद्रजी पवार यांच्या धोरणांना विरोध होता?
धोरणांना नाही. आम्ही कसं म्हणू धोरणाला विरोध, ते विरोधकच होते ना आमचे. घड्याळ हे विरोधक होते, आताही घड्याळ विरोधकच आहे.
तुतारी तुतारी
तुतारी.
शरद पवार साहेब
का?
त्यांचे कामच चांगली आहेत पहिल्यापासून आतापर्यंत, आज पण त्यांचेच काम आहेत आणि तेच पाहिजे महाराष्ट्रात.
आता पवार साहेबांनी उद्धवजी ठाकरे यांच्या युतीकडे आपण कसं पाहताय?
नाही, युती चांगलीच आहे, दोन्ही माणसं चांगली आहेत.
आता येणाऱ्या उमेदवाराकडून आपल्याला काय अपेक्षा आहे?
हे काय नाही, सगळे समाजाचे आणि लोकांची कामं करावा, शेतकऱ्यांची कामं करावं आणि जे बेकारी लोक पोरं आहेत त्यांना मार्गी लावा आणि पाणी प्रश्नाचा एक मार्ग लावा.
कारण आता आपल्या या भागावर आम्ही कालपासून फिरतोय, तर बऱ्याचशा मतदारांचं असं म्हणणं आलं की डॉक्टर कोल्हे आमच्या संपर्कातच नव्हते. तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल?
नाही नाही, संपर्कात आहेत, पण आमच्या सातगाव पठारचे लोक त्यांच्यापर्यंत पोहोचलेच आणि कोणी गेलंच नाही काम घेऊन. आम्ही गेलो होतो, आम्ही जाऊन आलो, आमच्या वैयक्तिक कामासाठी गेलो होतो, आम्ही जाऊन आलो, पण लोकांमध्ये येत नाही ना, असं नाही होत, ते इथं येऊन गेलेत.
एखादं सामाजिक काम आपण त्यांच्या मार्फत केलेलं
नाही ना, कोणी अजून नाही इथं केलं, हे कोणी गेलंच नाही त्यांच्यापर्यंत कसं?
काय सांगाल आपण?
खासदार काय गावात हिंडायला असतो, खासदार संसदेत आपले विषय मांडण्यासाठी असतो, बरोबर आहे की नाही?
खासदार गावात हिंडायला नसतो, खासदार आज संसदेत प्रश्न मांडायला असतो. काय सांगाल आपण?
नाही, ते त्यांचं मत आहे.
हा, तुम्हाला काय वाटतं त्याच्यावर?
नाही, मला वाटतं बुवा जनतेचे काम करणारा लोकप्रतिनिधी असावा आणि लोकांच्या संपर्कात सुद्धा असावा. कारण मतं घ्यायला जर तुम्हाला गाव गल्ली वार्ड सापडतो, मग काम करायला सापडलं पाहिजे ना. कारण नुसतं मतं घ्यायची आणि परत डोकून बघायचं, लोक मग दुसऱ्या निवडणुकीला हिशोब स्वतः करून टाकतात.
खासदारांनी जे संसदेत प्रश्न खासदारांनी जे संसदेत प्रश्न उपस्थित केलेत ते काय चित्र चित्रपटाचे केले नाही, शेतकऱ्यांचेच केलेत, बैलगाड्याचेच केलेत, हायवेचे केलेत. खासदारांनी त्यांची कामं संसद येते, ते काय जिल्हा परिषद सदस्य आहे का पंचायत समिती सदस्य आहे, त्यांनी फिरायचं इथं प्रत्येकाचं हे करायचं शक्यच नाही.
आता त्यांचं मत की प्रश्न फक्त मांडू नका, सोडवले पाहिजेत.
नाही हा
प्रश्न फक्त मांडले नाही पाहिजेत, ते सुटले पाहिजेत, असे थोडं जनतेतून गेलं.
बरोबर आहे की ज्या ज्या वेळेला या मतदारसंघातून खासदार निवडून गेले, प्रत्येक खासदार सत्तेत होता असं कधीच नाही. मग सत्तेत नसताना यांनी कशी काय कामं केली?
विरोधक सत्तेत नसताना कामं करतात, हे सुद्धा सत्तेत नव्हते, त्यांनी कामं केली नाही असं कसा आरोप करता तुम्ही?
आता काय वाटतं, खासदार राहिले, आताचा खासदार सत्तेत असेल?
कोणता?
आता जो येणारा खासदार जो कोणी असेल तो
येणारा खासदार सत्तेत असेल की नसेल ते आज आपण सांगू शकत नाही, परंतु भाजपच्या सरकार विरोधात प्रचंड शेतकऱ्यांमध्ये असंतोष आहे. शेतकरी वर्ग हा देशाचा कणा आहे. सत्तर टक्के शेतकरी कृषी प्रधान देश आहे. शेतकऱ्यांची कोणाची मुलाखत घ्या, कोण समाधान शेतकरी सांगा.
शेतकऱ्याविषयी आज संतोष आहे, आपण काय सांगाल?
नाही, तसं काय म्हणता येत नाही. शेतकऱ्यांचा असंतोष वगैरे हे फक्त बोलायच्या गोष्टी झाल्या, परंतु शेतकऱ्यांना सुद्धा जर आता तुम्ही पाच असाल तर दोन दोन हजार हे चार वेळा येतात लोकांचे, केंद्र सरकारचे, राज्य सरकारचे, राज्य सरकारच्या केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या केंद्र सरकारच्या योजना खूप मोठ्या राबवल्या जातात. आता शेतकऱ्यांसाठी ड्रीप असेल, सोलर योजना असेल, या सगळ्या गोष्टी राबवल्या जातात. त्यामुळे केंद्र सरकार राज्य सरकारच्या माध्यमातून अनेक विकास कामं झालेली आहेत आणि यापुढे होतील. हे म्हणणारे ते थोडंफार कोणीतरी आता थोडेफार लोक असतात विरोधात.
मग या योजना कुठेतरी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही असं वाटतंय का आपल्याला?
पोहोचल्यात हे लोक फायदा घेणारे आहेत. ड्रीपच्या योजना असतील, सोलरच्या योजना असतील, हे फायदा घेणारे लोक आहेत.
नाही नाही, हे चालू राहतात. हे बघा, अनु अनुदान कुठलंही शासन आलं, कोणत्याही पक्षाचं आलं, शेतकऱ्यांसाठी अनुदान, सबसिडी ह्या तुमच्या निरंतर योजना असतात. परंतु शेतकऱ्याचं जीवनमान उंच उंचवण्यासाठी जे शेतकरी कांदा पिकवतो, सोयाबीन पिकवतो, याला बाजारभाव आहे का? आज शेतकरी मेटाकुटीला आलाय. कामगारांचे प्रश्न किती आहेत आज गाव, मी म्हणतो मतदारसंघामध्ये एवढी कामं जर केली असतील तर मला फक्त पन्नास मुलांची यादी त्यांनी द्यावा आणून की ह्या पंधरा वर्षात ही पन्नास मुलं आम्ही कंपन्यांनी कामाला लावलेत, एवढी यादी द्यावं यांनी. म्हणजे बेरोजगारी वाढली, महागाई वाढली, शेतकरी फार मेटाकुटीला आलाय. कशासाठी यांना मतदान करायचं?
बेरोजगारी वाढली आहे, मला वाटतं बेरोजगारी बेरोजगारी वाढली, आपल्याला काय वाटतं?
हा, वाढलेली बेरोजगारी चांगल्यापैकी वाढली.
बोला, काय सांगाल?
जय maharashtra. आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिपाई आहेत आणि अठरा खासदार साठ आमदार येत नाही उद्धव साहेबांचे, तोपर्यंत मी स्वतः वैयक्तिक पेडगावचा रहिवासी असून मी चप्पल सुद्धा घालणार नाही, ही मी मढीच्या देवाला शपथ घेतलेली आहे.
पुन्हा एकदा सांगा.
अठरा खासदार आणि साठ आमदार उद्धव साहेब ठाकरेंचे येत नाही तोपर्यंत मी स्वतः चप्पल घालणार नाही.
आपण शपथ यांची ऐकलीच असेल, यांची तळमळ समजून घ्या.
आम्ही सगळे उद्धव ठाकरे पक्षाचे गटाचे माणसं आहेत आम्ही, आणि आम्हाला पक्षाचा जो आदेश येईल तो आम्ही करणार, आम्ही त्याप्रमाणे
पक्षाचा आदेश आपण पाळणार.
पाळणार.
आता इथं पक्षाचा उमेदवार नाहीये, तर मग आता तुम्ही
हा, मग आमचं आता युतीत आम्ही आहेच ना, शरद पवार गट आम्ही आम्ही आता तुतारीला मतदान करणार सगळे.
हा, युती धर्म आहे म्हणून तुतारीच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत.
उद्धव ठाकरे गटाचे सगळे उभे राहणार.
थोडे आपण ज्येष्ठ नागरिक आहे, यांच्या हे समजून घेऊ. काय सांगा?
तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला अ, जनतेची कामं करणारा माणूस हवा आहे. जो आमचा पाणी प्रश्न आहे अ, कोलमडी धरणाचा, हा पाणी प्रश्न पूर्ण करणारा माणूस आम्हाला निवडून द्यायचा आहे, हे आमचं मत आहे. आणि निवडून जाऊन आतापर्यंत आपल्या मतदारसंघात काही विरोधातले खासदार आलेत, सत्ता एका बाजूला राहते आणि विरोधातला खासदार हा ह्या शिरूरला येतोय, त्याच्यामुळे नेहमीच राहतो, त्यामुळे ही कामं होत नाहीयेत.
नेहमीच राहतो तो.
तर जनतेने ही की सत्तेच्या बाजूने कल देऊन योग्य तो उमेदवार निवडावा.
शिलिंगचा विषय नाही काढू, शिलिंग तसंच आमच्या जमिनीवरती.
बोला ना मग, संधी आहे तुम्हाला.
वा. होय, पाणी जर पाणी सातगाव पठारावर आणि शिलिंग शिलिंग पण निघत नाहीये. सगळे प्रत्येक खासदार आमदार मध्ये आम्ही पाणी देऊ, शिलिंग काढू, काय काहीच करते नाही कोणी काही.
इथं पाण्याचाही प्रश्न आहे, सिलिंगचाही प्रश्न आहे, कलमोडीचाही प्रश्न आहे आणि कांदा भावाचाही प्रश्न आहे. याही प्रतिक्रिया काही शेतकरी वर्गातून स्पष्ट होतात.